नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना आज लोणचं किती छान झालेलं आहे, एकदम परफेक्ट असं साडेतीन किलोचं लोणचं मी इथे घातलेलं आहे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व मी इथे आता दाखवते. नेहमीप्रमाणे तुम्ही ज्या कैऱ्या लोणच्याला आणतात त्या कैऱ्या आणा आणि एक रात्रभर फॅनखाली किंवा थोडंसं कोवळ्या उन्हामध्ये सुकत घाला. थोडीशी हळद मीठ लावलं तरीही चालेल. तर हे बघा अशा पद्धतीने. आता काय करा, मी हे सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे, तेव्हा तुम्ही ते बघा. आता इथे मी तुम्हाला प्रमाण सांगणार नाही. इथे मी मिरे आणि लवंगा अर्धाले सगळ्या वाटून बाजूला ठेवलेल्या आहे, म्हणजे कोरड्याच बरं का. तर सर्वप्रथम तुम्हाला कुठ कशात लोणचं कालवायचं आहे त्या पद्धतीने मी इथे स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही स्टीलची टोकरी अथवा काचेचं असेल तर अतिउत्तम, कारण इथे तुम्ही ॲल्युमिनियम लोखंड अजिबात वापरू नका. तर इथे हा मी खरडा वापरलेला आहे. अगोदर मीठ पसरून घेतलं आणि त्यावर हिरवी मिरची सॉरी लाल मिरची आणि लसूण मस्त असा वाटून घेतलेला आहे आणि तो पण त्यामध्ये सर्वप्रथम आता मिक्स करणार आहे अशा पद्धतीने. नंतरून डाळ, ही मोहरीची डाळ ही तुम्ही वाटूनही घेऊ शकता, म्हणजे थोडीशी अर्धाली सगळी आणखीन, पण आम्हाला अशीच आवडते म्हणून मी ती त्यावर पसरून घेणार आहे. आता याचंही प्रमाण मी तुम्हाला मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता मी इथे दालचिनीचे चार पाच तुकडे टाकणार आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. तर हे बघा अशा पद्धतीने अर्धाले सगळे लवंग आणि मिरे कुटून टाकलेले आहे. तर इथे काय माहिती का, तुम्ही जर जास्त वाटले तर ते लोणचं काळं पडतं, एक लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची टिप्स. बडीशोपही मी तशीच वरतून टाकून देणार आहे. नंतरून तुम्ही जर धनाडाळ वापरत असेल तर टाकू शकता, हां मी नाही टाकत कधीच. आणि मेथ्या पण अशा अर्ध्याला सगळ्या टाकल्या आहे. इथे मी वेलदोडे टाकते, तुम्हाला आवडत असेल तर टाका हं. तर ते वेलदोडे मी थोडे पा तेलामध्ये थोडेसे असे फ्राय करून मग टाकले, का तर त्यातले दाणे बाहेर निघाले पाहिजे. नंतर त्यावर हळद पसरवली. नंतरून ही कलरची मिरची आहे, म्हणजे अगदीच तिखट अशी नाही, तुम्ही इथे तिखटही वापरू शकता. लोणच्याला कलर येण्यासाठी मी अशी वापरलेली आहे, कारण खरडा ऑलरेडी तिखट आहेच, त्या लाल मिरच्या जरा तिखटच होत्या. तर अशा पद्धतीने आता मी हे सर्व काही मिक्स करून घेते हातानेच व्यवस्थित. आणि हात नेहमी कोरडे असू द्या, पातेलंही कोरडं करून कोरडं करूनच मग लोणचं कालवायला घ्या. तर आता ह्यामध्ये मी तेल गरम करून थंड करून मग त्यामध्ये टाकणार आहे. जास्त कडक तेल जर टाकलं तर इथेही तेच की लोणचं काळं पडतं, ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. अगदीच कोमट किंवा अगदीच थंड टाकलं तरी चालेल, पण गरम करून टाका हं, कच्चं नका टाकू. कुठलं वापरायचं तर कुठलंही चालेल. आम्ही फक्त सोयाबीन आणि सूर्यफूलचं वापरतो, आम्हाला मोहरीचं किंवा शेंगदाण्याचं तेल लोणच्यात आवडत नाही. हे बघा आता व्यवस्थित मिक्स करून मी दोन दिवस झाकून ठेवलं, सॉरी एक दिवस जरी झाकून ठेवलं तरीही चालेल, कारण कैऱ्या सुकलेल्या असतात त्या आपल्याला त्यात टाकायच्या असतात. आणि मस्त असं खाराला तेल लागलेलं आहे, सर्व काही छान मुरलेलं आहे. आता लोणचं मुरवायचं आहे आपल्याला.
तर खापाही आपण त्यामध्ये आता टाकून देऊ. तर ह्या खापा व्यवस्थित पुसून नंतर हळद मीठ लावून स्वच्छ अशा कोरडा करून सुकवून तरच ते लोणचं वर्षभर टिकतं बरं का. तर हे बघा आता सर्व काही मिक्स करून घेऊ. प्रत्येक खापाला खार लागलेला पाहिजे. तर तुम्हाला परत एकदा सांगते की तुम्ही जी मोहरीची डाळ आपण टाकतो ना ती थोडीशी कुटून वाटून टाकली तरीही चालेल, पण आम्हाला अशी अख्खीच आवडते आणि थोडं प्रमाणही जास्त ठेवलं खापांना तरीही चालेल. आता ह्याच प्रोसेसला तुम्ही गूळ कालवला तरीही चालेल, माझ्याकडून तो व्हिडिओ स्किप झाला. तर हे बघा मस्तपैकी आता मी कपड्याने झाकून ठेवणार आहे आणि नंतर बरणीत भरल्यावर त्यात तेल ओतणार आहे. तर मी आता झाकून ठेवले आहे, बरण्या स्वच्छ करून घेतलेल्या आहे, थोडीशी हिंगाची धुरी पण बरण्यांना दिलेली आहे. मस्तपैकी एक ते दोन दिवस पातेल्यातच ठेवलं, दोन तीन वेळा हलवलं. बघा कलर किती छान आलेला आहे, तेलही जितकं टाकलं होतं तितकं उतरलेलं आहे. म्हणूनच तुम्हाला सांगते की कधीही इतकंच तेल टाकायचं आणि नंतर बरणीत भरल्यावर जर आवश्यकता असेल तर तेल टाकायचं. कधी कधी काय होतं, आपल्याकडून खूप तेल होतं आणि नंतरून त्या तेलाचा उपयोग होत नाही. पण एक लक्षात ठेवा, खापाच्या वर तेल पाहिजे. तर मस्तपैकी आता लोणचं पूर्ण मिक्स करून घेऊ. प्रत्येक खापाला खार लागलेला आहे. किती सोपी पद्धत आहे की नाही. आणि असं लोणचं बघून कोणाच्या तोंडाला पाणी येणार नाही, इतकी सोपी पद्धत आहे. नक्की अशा पद्धतीने तुम्ही लोणचं बनवा. तेव्हा मैत्रिणींनो तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही माझ्या रेसिपी बघणाऱ्या नवीन असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, आठवणीने घंटीवर क्लिक करा, जेणेकरून रोज मी डेली रेसिप्या टाकत असते. एक मिनिटाचीच व्हिडिओ असतात, अगदी खूप मोठेही नसतात, आठवड्यातून फक्त दोन मोठे असतात. ते बघण्यासाठी तुम्ही जर घंटी घंटीवर क्लिक केलं तर तुम्हाला माझे व्हिडिओ रोज पाहायला मिळतील. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आणि तुमच्यासारख्या गोड मैत्रिणी ह्या सर्व रेसिप्या बघतात, बनवता, खाता आणि छान छान कमेंट करतात. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल.